जळगाव जिल्ह्यात अपघाताच्या घटना वाढत असल्याने दिसून येत आहे सुसाट वेगाने धावणाऱ्या गौण खनिजाची वाहतूक करणाऱ्या डंपरच्या धडकेत अनेकांना आपले प्राण गमवावे लागले आहे अशातच आज दिनांक सव्वीस रोजी मुक्ताई नगर पुरनाड फाट्यावर बी एन अग्रवाल इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीचे इंदोर हैदराबाद महामार्गाचे काम सुरू आहे मुरुमने भरलेल्या भरधाव डंपर एम एच एकोणावीस सी एक्स वीस अडोतीस रस्त्याने जात असताना या डंपरने समोरून येणाऱ्या दुचाकीला धडक दिली यामुळे दुचाकीवर प्रवास करणाऱ्या एकाच कुटुंबातील पती पत्नी आणि मुलाचा जागीच मृत्यू झाला एका चिमुकली गंभीर जखमी झाली आहे या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती अपघातानंतर संतप्त जमावाने घटनास्थळी आपला संताप व्यक्त करत डम्परच्या काचा फोडून डम्पर पेटवून दिला या घटनेमुळे स्थानिक प्रशासनासमोर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत चीफ जोहेब सय्यद जळगाव जिल्हा महाराष्ट्र